एकोणीस जुलैला चित्रपटगृहामध्ये वाजणार डंका हरिनामाचा पत्रकार परिषदेमध्ये सिनेमाचे दिग्दर्शक व कलाकारांनी दिली माहिती हरिपूर या छोट्याशा खेड्यातील विठ्ठलाची मूर्ती चोरीला गेल्यानंतर गावाचे वैभव हरवते हे वैभव परत मिळवण्यासाठी चोरीला गेलेली मूर्ती शोधण्याची मोहीम काही गावकरी हाती घेतात ही मूर्ती नेमकी कोणाकडे असते गावकरी ही मूर्ती मिळवण्यामध्ये यशस्वी होतात का याची धमाल मनोरंजक कथा दाखवतानाच विठ्ठलाच्या भक्तीचा साक्षात्कार होऊन गावकरी विठ्ठुरायाशी कसे एकरूप होतात हे डंका हरिनामाचा या चित्रपटात पाहायला मिळणार आहे अशी माहिती या चित्रपटाचे ची अभिनेते अनिकेत विश्वासराव प्रियदर्शन जाधव दिग्दर्शक सुरेश जाधव यांनी दिली या चित्रपटासंबंधी माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दे अभिनेता व दिग्दर्शकांनी चित्रपटासंदर्भात सविस्तर माहिती दिली पत्रकार परिषदेला उपस्थित कलाकारांनी सांगितले की हा चित्रपट पांडुरंगाच्या निसीम भक्तीवर आधारित आहे निर्माता रवींद्र फड हे स्वतः वारकरी संप्रदायातील असून विठ्ठलाच्या भक्तिपुटी त्यांनी हा चित्रपट विठुरायाला भक्तिभावाने समर्पित केला आहे रुद्र एंटरटेनमेंट स्टुडिओज आणि गणरा स्टुडिओज प्रस्तुत डंका हरिनामाचा हा मराठी चित्रपट एकोणीस जुलै रोजी चित्रपटगृहामध्ये दाखल होतोय तेव्हा हा सिनेमा प्रेक्षकांनी आवर्जून पाहावा असे आवाहन यावेळी उपस्थित कलाकारांनी केले हरिनामाचा सा, आमचा चित्रपट येत्या एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय सतरा तारखेला आषाढी एकादशी आहे आणि ते औचित्य साधून आम्ही एकोणीस तारखेला विठ्ठलावर घेतलेला आमचा हा सिनेमा जो आहे तो प्रदर्शित करतो आहे तुम्हाला जरूर आवडेल तुमचं नक्कीच मनोरंजन होईल हा चित्रपट बघून याच्यामध्ये ऍक्शन आहे रोमॅन्स आहे कॉमेडी आहे भक्तीभाव आहे खूप छान म्युझिक झालेला आहे खूप छान तीन गाणी आहेत आमची ती सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील एक आमचं विठ्ठल आला हे गाणं खूप ट्रेंडिंग आहे सध्या सगळीकडे सगळीकडे युट्यूब वरती वगैरे त्याच्यावरती बरेच रील्स बनतायत तर हळूहळू सगळी गाणी पॉप्युलर होतील आणि आमचा चित्रपट सुद्धा तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने नक्कीच पॉप्युलर होईल सो so, या चित्रपट चित्रपटगृहात आणि या चित्रपटाचा डंका हरिनामाचा आनंद नमस्कार मी प्रियदर्शन जाधव एकोणीस जुलै दोन हजार चोवीसला डंका हरिनामाचा नावाचा आमचा चित्रपट चित्रपटगृहात येतोय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही की या अनपा सतरा तारखेला आषाढी एकादशी आहे आषाढी संपल्यानंतर लगेचच दोन दिवसात चित्रपट प्रदर्शित होतोय आ, हा अजिबात भक्तिमय भक्तिपट नाही हा अत्यंत व्यावसायिक कमर्शियल चित्रपट आहे श्रेयस ज्या पद्धतीचे आजपर्यंत सिनेमे बनवत आला ते अत्यंत व्यावसायिक पद्धतीचे सिनेमे आहेत तुमचं पूर्ण मनोरंजन होईल कॉलेजला कॉलेज नुकतंच सुरू झालेलं आहे त्यामुळे पावसाळा चालू आहे इकडे तिकडे फार बाहेर भटकण्याचा प्रश्न नाही आहे या सिनेमा पहा आपल्या मित्रमंडळींबरोबर आपल्या सगळ्या कुटुंबाबरोबर हा सिनेमा पहा धन्यवाद नमस्कार मी किरण गायकवाड डंका हिनामाचा या चित्रपटामध्ये मी सनी नावाचा कॅरेक्टर केलाय आतापर्यंत जे काही कॅरेक्टर्स केलेत त्याच्यापेक्षा हे वेगळं नक्कीच कॅरेक्टर आहे आणि टीजर आणि ट्रेलर मध्ये तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये लाईन खूप आम्ही प्रामुख्यानं म्हणतोय की चला आपल्या विठुऱ्याला पडत पर, परत आणूया तर त्यासाठी हा सर्वांनी मिळून घातलेला घाट आहे आणि भक्तिमय वातावरण आहे सिनेमामध्ये पण हा पूर्णपणे धार्मिक असा सिनेमा नाहीये पूर्ण कमर्शियल ऍक्शन पट आहे कॉमेडी आहे याच्यामध्ये सगळं पूर्ण पॅकेज असा हा सिनेमा आहे तर एकोणीस तारखेला तुमच्याकडे येतोय जवळच्या लांबच्या चित्रपटगृहांमध्ये जाऊन नक्की बघा डंका हरिनामाचा धन्यवाद तर माझं नाव श्रेयस जाधव मी डंका हरिनामाचा ह्या सिनेमाचा लेखक दिग्दर्शक आहे एकोणीस जुलैला हा सिनेमा रिलीज होतो आहे आणि डंका हरिनामाचा हा मराठी सिनेमातला वन ऑफ द फायनेस्ट सिनेमा करायचा प्रयत्न हा मी केलेला आहे लोकांना आवडेल लोक एंटरटेन होतील लोक मजा घेतील लोक खुश होतील हाच माझा प्रयत्न आहे त्यांच्या मनात त्यांच्या तोंडावर आली पाहिजे त्यांना छान वाटलं पाहिजे आणि एंटरटेन झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनाने हा सिनेमा बनवलेला आहे तर थिएटरमध्ये जावे सगळ्यांनी आणि सिनेमाचा सिनेमा बघावा एन्जॉय करावा मित्रांना सांगावे फॅमिलीला सांगावे आणि जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा मराठी सिनेमा आजच्या डेटमध्ये वर म्हणजे आजच्या डेटमध्ये असं म्हणता येईल की वर येणे गरजेचं नाही आहे कंटेंटमध्ये आपण खूपच वर आहोत पूर्ण सगळ्यांपेक्षा वर आहोत असं मला कॉन्फिडन्स आहे पण कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यू आपण आज लढतो आहोत तर त्या लढाईसाठी हा एक केलेला प्रयत्न माझा आहे त्याला साथ द्या